बिग बॉस मराठीच्या घरातील स्पर्धकांचा खेळ, त्यांचे वागणे बोलणे यावर प्रेक्षक, कलाकार आणि आधीच्या पर्वातील स्पर्धक व्यक्त होताना दिसतात. आता बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वाचा विजेता shiv thakareने suraj chavhanचा खेळ आणि ritesh deshmukhचे सूत्रसंचालन याविषयी भाष्य केले आहे. shiv thakareने एका मुलाखतीत ritesh deshmukhबद्दल बोलताना म्हटले, रितेश दादा आवडतोय. जेवढे महेश सर चांगले होते, बेस्ट होते, तसाच रितेश दादा आहे. सगळ्यांची वेगळी जागा असते. रितेश दादा तरुणाईबरोबर कनेक्ट होणारा आपला नवीन वाघ आहे. मजा येते त्याला बघायला. सूरज चव्हाणबद्दल काय वाटतं या प्रश्नाचे उत्तर देताना त्याने म्हटले, suraj chavhan हा आपल्या मातीतला मुलगा आहे. आपल्या महाराष्ट्रातील चांगली गोष्ट आहे की रूप, रंग, पैसा याला महाराष्ट्रातील लोक जास्त भाव देत नाहीत. माणूस आणि माणुसकी जपतात ते आवडतात. त्यामधला हा सूरज आहे जो माणुसकी जपतो आणि म्हणूनच लोकांच्या मनात जागा करतो. shiv thakareने बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वात सहभागी होत आपले खेळण्याच्या पद्धतीने, स्वभावाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वाचा तो विजेता ठरला. त्याचबरोबर बिग बॉस 16मध्ये सहभागी होत shiv thakareने टॉप 2 पर्यंत मजल मारली होती. MTV Roadies Rising, Khatron Ke Khiladi या शोमध्ये shiv thakare स्पर्धक म्हणून सहभागी झाला आहे. दरम्यान सूरज चव्हाणच्या खेळाची सातत्याने चर्चा होताना दिसते. प्रेक्षकांचा सूरजला मोठा पाठिंबा असल्याचे सोशल मीडियावर पाहायला मिळते. भाऊच्या धक्क्यावर ritesh deshmukh देखील त्याच्या खेळाची अनेकदा प्रशंसा करताना दिसतो. धन्यवाद.